नाशिक महानगरपालिका अधिकारी कर्मचारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणरायाची विधिवत पूजा. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वर्षाताई करंजकर यांच्या शुभहस्ते गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. नाशिक पूर्व विभाग मेन रोड येथील नाशिक महानगरपालिकेच्या मानाच्या गणपतीची विधिवत पूजा व महाआरतीसाठी नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त श्रीकांत पवार, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, मुख्य लेखाधिकारी दत्तात्रेय पाथरूट, विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह नाशिक महानगरपालिकेचे सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मेन रोड येथील गणरायाच्या प्रतिष्ठापनेनंतर राजीव गांधी भवन मुख्यालय येथे देखील अधिकारी कर्मचारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीची विधिवत पूजा मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी केली. यावेळी देखील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मेन रोड येथील गणरायाचा यावर्षीचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा देखावा, श्रीरामाच्या जन्माचा देखावा देखील सर्व अधिकाऱ्यांनी बघून या देखाव्याचं कौतुक केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.